आपल्या सगळ्यांसोबतच असं होतं नाही का? टाळाटाळ, महत्वाची कामं पुढे ढकलली जातात आणि मग मागे उरतो तो फक्त पश्चाताप. पण या चक्रातून बाहेर पडण्याचा एक सोपा वैज्ञानिक मार्ग आहे. चला तर मग पाहूया हा मार्ग नेमका आहे तरी काय. सुरुवात करूया एका महत्वाच्या गोष्टीने. आपण स्वतःला प्रोक्रॅस्टिनेटर किंवा टाळाटाळ करणारी व्यक्ती समजतो, पण तसं नाहीये. ही आपली ओळख नाही, तर ही फक्त एक सवय आहे. आणि यात खूप मोठा फरक आहे, कारण सवय बदलता येतात. तर अ, आपला पहिला मुद्दा हाच आहे, ही सवय आहे, काही दोष नाही. बघा, जेव्हा आपण स्वतःलाच मी टाळाटाळ करणारा आहे असं म्हणतो, तेव्हा आपण ते स्वीकारून टाकतो, जणू काही तो आपल्या स्वभावाचाच भाग आहे. पण विचार करा, जर याकडे फक्त एक सवय म्हणून पाहिलं तर ती बदलण्याचा मार्ग दिसायला लागतो, आत्मविश्वास येतो. आता एक प्रश्न. आपल्याला नेहमी वाटतं की आपण काम टाळतो कारण ते कामच कंटाळवाणं किंवा खूप कठीण आहे. पण खरंच असं आहे का की यामागे काहीतरी वेगळंच कारण दडलंय?
आणि ऐकून आश्चर्य वाटेल, पण खरं तर टाळाटाळीचा आणि कामाचा थेट काही संबंधच नाहीये. हो, आणि एकदा का हे समजलं की आपण या सवयीच्या मुळाशीच हात घालू शकतो.
मग प्रश्न उरतो की जर काम कारण नाही तर मग काय आहे? तर खरं कारण आहे स्ट्रेस, म्हणजे तणाव. हाच तो खरा ट्रिगर आहे. चला तर मग या टाळाटाळीमागचं खरं कारण जरा खोलात जाऊन समजून घेऊया.
सोप्या भाषेत सांगायचं तर टाळाटाळ म्हणजे काय? ही स्ट्रेस कमी करायची एक पद्धत आहे. विचार करा की आयुष्यात आधीच खूप तणाव आहे आणि अशातच एखादा अवघड काम समोर आलं. ते काम म्हणजे त्या तणावात आणखी भर. मग आपला मेंदू काय करतो? तो सोप्पा मार्ग निवडतो. ते काम टाळतो आणि थोडा वेळ का होईना पण आराम मिळवतो.
आता हा तणाव येतो कुठून? तो नेहमी समोर दिसत नाही, तो लपलेला असतो. म्हणजे बघा, पैशांची चिंता असेल, पार्टनरसोबत काही वाद झाला असेल किंवा आईवडिलांच्या तब्येतीची काळजी असेल, कधीकधी तर कामावर एखादा अवघड फोन करायची भीतीसुद्धा. हा सगळा स्ट्रेस आपल्या मनात नकळतपणे बसलेला असतो.
बरं, ही सवय लागते कशी? यामागे ना एक सायंटिफिक लूप आहे, एक चक्र. त्याला हॅबिट लूप किंवा सवयीची साखळी म्हणतात. चला तर मग आपल्या या वागणुकीमागचं विज्ञान काय आहे ते पाहूया.
प्रत्येक सवयीचे ना तीन सोपे भाग असतात. पहिला असतो ट्रिगर, म्हणजे ती गोष्ट जी सवयीला चालना देते, आणि इथे तो ट्रिगर आहे तणाव. दुसरा भाग आहे पॅटर्न, म्हणजे आपण नेहमी जे करतो ते, म्हणजेच काम टाळणं. आणि तिसरा आहे रिवॉर्ड, म्हणजे बक्षीस, ज्यामुळे आपल्याला थोडासा आराम मिळतो. बस, याच चक्रात आपण अडकून जातो.
आता यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहितीये? आपण आपल्या आयुष्यातला तणाव, तो ट्रिगर पूर्णपणे काढून टाकू शकत नाही, तो तर राहणारच. पण आपण जे करतो, म्हणजे काम टाळण्याचा जो पॅटर्न आहे ना, तो आपण नक्कीच बदलू शकतो.
मग हा पॅटर्न तोडायचा कसा? त्यासाठी एक एकदम सोपं सायन्सवर आधारित टूल आहे. चला पाहूया ही सवयींची साखळी आपण कशी तोडू शकतो.
मेल रॉबिन्स यांचं एक खूप प्रसिद्ध वाक्य आहे. त्या म्हणतात, तुम्ही काम टाळण्याचा तुमचा पॅटर्न शंभर टक्के बदलू शकता. आणि हा विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण इथूनच तर बदलाची सुरुवात होते.
आणि ही आहे ती तीन स्टेप्सची सोपी पद्धत. पुढच्या वेळी जेव्हा काम टाळावंसं वाटेल तेव्हा हे करून बघा. स्टेप वन, स्वतःला सांगा, मी नक्कीच कोणत्या तरी गोष्टीमुळे स्ट्रेसमध्ये आहे. स्टेप टू, मनातल्या मनात उलटं मोजा, पाच, चार, तीन, दोन, एक. आणि स्टेप थ्री, फक्त पाच मिनिटांसाठी ते काम करायचं ठरवा. फक्त पाच मिनिटं.
आता प्रश्न येतो की हे पाच, चार, तीन, दोन, एक असं उलटं मोजल्याने काय होतं? तर हे खूप इंटरेस्टिंग आहे. हे काउंटडाऊन आपल्या मेंदूतल्या त्या ऑटोपायलट मोडला, त्या सवयीच्या पॅटर्नला ब्रेक लावतं आणि आपल्या प्रीफ्रंटल कॉर्टेक्सला, म्हणजे मेंदूचा जो भाग निर्णय घेतो, त्याला जागं करतं. त्यामुळे आपण सवयीनुसार वागण्याऐवजी एक नवा जाणीवपूर्वक निर्णय घेऊ शकतो.
आता येऊया त्या तिसऱ्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या स्टेपवर, फक्त पाच मिनिटं काम करणं. यालाच फाईव्ह मिनिट रूल असंही म्हणतात. आणि हे एक छोटंसं पाऊल कसं पूर्ण काम करण्याचं रहस्य बनतं, चला ते बघूया.
हे परत एकदा लक्षात घेऊया. प्रॉब्लेम ते काम नाहीये, खरी समस्या आहे ते काम टाळण्याची सवय. आणि हा पाच मिनिटांचा नियम आपल्याला बरोबर त्या सुरुवातीच्या अडथळ्यावर मात करायला मदत करतो.
आणि सायन्स काय सांगतं माहितीये? रिसर्चमधनं एक खूपच जबरदस्त आकडा समोर आलाय आणि तो आहे ऐंशी टक्के.
ह्या रिसर्चनुसार जे लोक एखादं काम फक्त काही मिनिटांसाठी सुरू करतात, त्यापैकी तब्बल ऐंशी टक्के लोक ते काम पुढे सुरूच ठेवतात, ते थांबत नाहीत. याचा अर्थ काय की सगळ्यात अवघड गोष्ट फक्त सुरुवात करणं आहे. एकदा सुरुवात केली की गाडी आपोआप पुढे धावते. तर मग ह्या सगळ्याचा सार काय? अगदी सोप्पा आहे. फक्त सुरुवात करा. टाळाटाळ करत बसण्यापेक्षा फक्त पाच मिनिटं कामाला लागा. एकदा का ते मोमेंटम मिळालं की तुम्हाला कोणी थांबवू शकणार नाही.
तर मग जाता जाता एक विचार करा, अशी कोणती मोठी महत्वाची गोष्ट आहे जी तुम्ही खूप दिवसांपासून पुढे ढकलत आहात आणि जिची सुरुवात आज, आत्ता फक्त पाच मिनिटांनी होऊ शकते?